नमस्कार, संस्था संगणकीकरण प्रशिक्षणमध्ये आपलं परत स्वागत आहे. आपण loan या सेक्शनबद्दल माहिती घेत होतो. आता लोनमध्ये आपण S T loan, M T loan याचं डिस्बर्समेंट कसं करायचं, कर्ज वाटप कसं करायचं याची माहिती घेतली. आता कर्जाचा वसूल आणि कर्जाचा भरणा कसा घ्यायचा त्यासाठी जो टॅब आहे तो हा आहे लोन कलेक्शन. डिमांड जे आहे हे डिमांड ज्यावेळेस आपला कर्जाचा टाइम ड्युरेशन जो आहे तो पूर्ण होतो, म्हणजे अल्पमुदतसाठी एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण ती एक डिमांड नोटीस असते की जी साधारणतः एक वर्षात किंवा तीनशे पंचावन्न दिवसांनी आपण त्यांना देऊ देऊ शकतो. तिच्याबद्दलची माहिती इथं आहे. हे इंडिव्हिज्युअल डिमांड आहे, ग्रुप डिमांड आहे, सर्वांनाच एकाच वेळेस दिलं जातं किंवा इंडिव्हिज्युअलला देता येतं डिमांड लेटर. हे आहे लोन कलेक्शन. लोन कलेक्शनमध्ये आपण गेलो की लोन कलेक्शनमध्ये ज्या सभासदाकडून आपल्याला भरणा घ्यायचा आहे त्याचा ॲडमिशन नंबर आपण इथं टाकणार आहोत. इथं टाकल्यानंतर आपल्याला इथं अमाऊंट टाकता येणार आहे, त्याच्याकडे आउटस्टँडिंग अमाऊंट किती आहे. जेव्हा आपण हे इथं माहिती टाकतो याच्यामध्ये त्याच्यानंतर तिथं प्रकार येतो की कर्जाचा कोणता प्रकार आहे, S T loan, M T loan, आणि त्यानुसार इथं आउटस्टँडिंग अमाऊंट आणि टोटल अमाऊंट, आपल्याला जो भरणा करायचा आहे त्याची अमाऊंट आपल्याला इथं टाकायची. इथं टाकल्यानंतर इथं ते अमाऊंट इन वर्ड्स येणार आहे आणि इथं टोटल अमाऊंट येईल. इथं सेव्ह केलं की व्हाउचर क्रिएट होईल आणि ते पोस्ट होईल व्हाउचरच्या याच्यामध्ये. व्हाउचरच्या याच्यात ते पोस्ट झालं की आपल्याला तो व्यवहार आपला पूर्ण होतो. आता एक वर्षानंतर ज्यांची तारीख निघून गेलेली आहे कर्ज भरणा करण्याची, तर त्यांची जी यादी येते ती थकबाकीदार यादी म्हणून म्हणता येते. थकबाकीदार यादीमध्ये इथं वेगवेगळे पर्टिक्युलर दिलेले आहेत. त्यापैकी कोणत्याही पर्टिक्युलरमध्ये गेलं आणि व्ह्यू केलं की थकबाकीदारांची यादी इथं जनरेट होते. अशा प्रकारे ती जनरेट होते, सर्व्हिस होते, प्रोसेस जनरेटेड, आणि अशा प्रकारे ती यादी येते. अशा प्रकारे loan या सेक्शनमधली ही loan demand, loan collection, defaulter. आता जे डिफॉल्टर आहेत त्याच्यासाठी ज्या काही लिगल ॲक्शन आहेत त्या लिगल ॲक्शन याच्यामध्ये येतात. लिगल ॲक्शनमध्ये आपल्याला जर सभासदाने कर्ज भरणा केलेला नसेल, तो थकबाकीदार असेल, एक वर्षापेक्षा जास्त थकबाकीदार असणाऱ्या सभासदासाठी आपण इथं ॲडमिशन नंबर टाकणार आणि इथं जी काही माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार टाकून ते सेव्ह करणार. तर त्याच्यावरती आपण ऐंशी, एकशे आठ वगैरे हे नोटिसांसाठी आपल्याला ते कामी येईल. आता loan सेक्शनचं माहिती पूर्ण झाल्यानंतर आता पुढे आहे डिपॉझिट. डिपॉझिटमध्ये काही प्रकार आहेत, thrift deposit, saving deposit, term deposit, pigmy deposit. याची माहिती आपण पुढच्या सत्रात घेणार आहोत. त्याचबरोबर मर्चंडाईज आहे, पी डी एस आहे, इन्व्हेस्टमेंट आहे, बॉरोईंग आहे, याचीही माहिती आपण पुढे घेणार आहोत. धन्यवाद.